श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी आलेला आहे दसरा, तसेच शारदीय नवरात्र सुरू आहेत आणि या नवरात्रीची समाप्ती 1 ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी होणार आहेत आणि 2 ऑक्टोबरला दसरा हा साजरा केला जाणार आहे. दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस विजयादशमी म्हणून देखील ओळखला जातो. दसरा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे आणि म्हणून या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात केली जाते. तसेच या दिवशी अनेक जण सोने चांदी सुद्धा खरेदी करत असतात. सोने चांदी खरेदी केल्याने ते आपल्यावर कधीही विकण्याची किंवा मोडण्याची वेळ येत नाही. तसेच या दिवशी अनेक जण जमिनी खरेदी करतात, नवीन घराची खरेदी केली जाते, नवीन वाहन खरेदीसुद्धा या दिवशी केले जाते. परंतु सर्वसामान्य लोकांना या दिवशी सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणून ज्या लोकांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर अशांनी या दिवशी सोने चांदी नाही तर यापेक्षाही मौल्यवान ही 10 रुपयांची वस्तू खरेदी करायची आहेत. ज्या घरात ही वस्तू असेल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. घरातील दारिद्र्य, गरिबी ही पूर्णपणे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल. घरात सोन्यासारखे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या दसऱ्याच्या दिवशी खरेदी करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दसऱ्याच्या दिवशी देवी महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा केली जाते, म्हणजेच ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपल्या घरात अनेक जण सोन्या चांदीची खरेदी करत असतात. ही सोने चांदी घरामध्ये खरेदी केल्याने लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. परंतु सर्वांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नसते, कारण सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना सोने खरेदी करणे हे परवडत नाही किंवा त्यांना ते शक्य होत नाही. मग अशा दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये खरेदी केली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, पैशामध्ये वाढ होते. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील कधी कधी आपल्याकडे भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने तो घरातून पुन्हा निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून ही वस्तू जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी खरेदी केली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहील. या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती ही वस्तू जर तुम्ही खरेदी केली तर घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्याला दसऱ्याच्या दिवशी खरेदी करायची आहेत. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही वस्तू जी आहे तरी तुम्हाला खरेदी करायची आहे. ही वस्तू खरेदी करण्यासाठी तुम्हाला कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण हा दिवस संपूर्ण 3.5 मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. या संपूर्ण दिवसामध्ये शुभ कार्य किंवा काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती आपण करू शकतो. म्हणून तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही वस्तू खरेदी करायची आहे. तर आपल्याला या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती कमळगट्ट्याची बी जी असते तर ती खरेदी करायची आहे, ज्याला कमल बीज असे सुद्धा म्हटले जाते. वास्तुशास्त्रामध्ये कमळाच्या फुलाला पवित्र आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या फुलाला ब्रह्मकमळ किंवा ब्रह्माचं कमळ असं सुद्धा म्हटलं जातं, जे तुमच्या जीवनावर खोल परिणाम टाकतो आणि जीवनात सकारात्मकता येते. माता लक्ष्मी ही स्वतः कमळाच्या फुलावरती विराजमान आहे आणि कमळगट्टा म्हणजेच कमळ हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. आणि म्हणून जर आपण माता लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. आणि म्हणून आपल्याला या दिवशी कमळगट्ट्याची एक बी जी आहे तर ती खरेदी करायची आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तर तिथे 5 रुपयांना ही कमळगट्ट्याची बी मिळते, तर एकच तुम्हाला ही खरेदी करून आणायची आहे. ही बी खरेदी केल्यानंतर तुम्हाला घरात आणायची आहेत, ती स्वच्छ धुवून काढायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. यानंतर त्यावरती आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्या तुळशीपत्रावरती आपल्याला हे कमळाच्या फुलाचं बीज आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर त्या बीजवरती हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, 1 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे बी तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे.
दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ते बी जे आहे तर ते उचलून घ्यायचं आहे, तुळशीचं पानसुद्धा उचलून घ्यायचं आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यामध्ये तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या बांधून घ्यायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहेत. आतल्या साईडने, बाहेरच्या साईडने जिथे कुठे ठेवायला किंवा बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून अशी पोटली जर तुम्ही तिथे बांधली तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. तसेच आपल्या घरापासून वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ही देखील दूर राहते. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. कमळगट्ट्याचं बी हे माता लक्ष्मीचं आसन असल्यामुळे माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि तुळशीच्या पानाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा कमळगट्ट्याचं बी म्हणजे लक्ष्मीचं आसन आणि लक्ष्मी हे एकत्रित असतात त्या घरामध्ये कधीही धन, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. त्या घरात सोन्यासारखे दिवस येतात. म्हणून तुम्हाला या दसऱ्याच्या दिवशी सोनं चांदी खरेदी न करता ही 10 रुपयांची वस्तू म्हणजेच कमळगट्ट्याचं बीज आहे तर ती खरेदी करायचं आहे आणि त्याचा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतात आणि घरात सुख संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या दसऱ्याच्या दिवशी एक कमळाचं फूल जे आहे तर ते खरेदी करायचं आहे आणि खरेदी करून आपल्या घरामध्ये जो माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की माता लक्ष्मीला जर तुम्ही कमळाचं फूल अर्पण करून तुमची इच्छा व्यक्त केली तर ती 100% पूर्ण होते, कारण माता लक्ष्मीला कमळाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही सोनं चांदीसुद्धा खरेदी करू शकता, कारण या दिवशी सोनं चांदी खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. असे म्हटले जाते की या शुभ मुहूर्तावरती सोने चांदी खरेदी केली तर ती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ आपल्यावरती येत नाही, ते अखंड आपल्याकडे राहत असते, ते कधीही संपत नाही. म्हणून शक्य असेल तर तुम्ही नक्की सोने चांदी खरेदी करा, नसेल शक्य तर यापेक्षाही मौल्यवान वस्तू मी तुम्हाला सांगितलीच, ती तुम्हाला दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामाची सुरुवात करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता.
तसेच तुम्हाला एखादी पूजा करायची असेल, एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.